अडबणी टाइम्स न्यूज आपकी आवाज सच के आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मान्य तहसीलदार मार्फत राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे तसं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की पर परभणी जिल्हा संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे अपेक्षित की पंचनामे व्हावेत आणि राज्य सरकारने दखल घेऊन मदत जाहीर करावी परंतु राज्य सरकार झोपेत असून घेत आहे की काय असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे म्हणून आम्ही दोन तीन दिवसापासून वाट बघत होतो राज्य सरकार मदत जाहीर करते की काय मदत जाहीर न केल्याने आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे येत्या बावीस तारखेला चिंतूर तहसील कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की आपण हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा आणि प्रशासनाला विनंती करतो सरकारला विनंती करतो की आम्हाला शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी सरसकट त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर व्हावी एवढी एक विनंती कर। करून या ठिकाणी थांबतो